आज बरोबर सहा वाजता प्रचाराची सांगता झाली. नेहमीप्रमाणे आज सर्वत्र पैशांचे वाटप हे पदाधिकाऱ्यांकडे होईल. उद्या दिवसभर बूथप्रमाणे त्यांचं वितरण केलं जाईल आणि निवडणुकीच्या दिवशी पैशांचा बाजार भरेल. विकतची मतं ही विकत घेतली जातील. उद्याची रात्र अक्षरशः अगदी पैशांचा पाऊस पडणारी असेल. काहीसं असंच चित्र हे प्रत्येक निवडणुकीमध्ये असतं. निवडणुकीला पैसा लागतोच, लोक पैसे घेतातच, पदाधिकारी पैसे खातातच. हे सगळं वर्षानुवर्ष चालत आलंय. मग तर त्याची हाक ना बोल, बात गई रात गई किंवा रात गई बात गई, अशा पद्धतीनुसार या पैशांचं वाटप होतं. म्हणजे निवडणूक संपली की त्याबाबत साधारणतः कोणी कोणाला विचारत नाही. या निवडणुकीचं चित्र उलट आहे. यावेळी काही चिटर धंदेवाईक लोक या निवडणुकीमध्ये उतरलेली आहेत आणि ती व्यावसायिक असल्यानं त्यांना पैशाच्या पुढे कुठलीच गोष्ट प्रिय नसल्याने ते आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच यावेळेस जे काही त्यांचं पैशांचं वितरण होईल ते अत्यंत घातकी होणार आहे. कारण याच्या आधी त्याचे अनुभव अनेकांना आले. हे जेव्हा पैसे वाटायला जातील, पैसे द्यायला जातील, ते पैसे घ्यायला बोलवतील, त्यावेळेस ते अशा रूममध्ये बसलेले असतील की त्या रूमभर चारही बाजूला कॅमेरे असतील, सगळं काही रेकॉर्डिंग होईल. यांचे कार्यकर्ते जेव्हा पदाधिकाऱ्यांना पैसे द्यायला जातील, इतर राजकीय पक्षांच्या असो की स्वतःच्या असो, तेव्हा यांच्या कॉलरला बटणं असतील, अगदी बटणांना कॅमेरे असतील, हातातल्या मोबाईलला कॅमेरे असतील, अंगठीमध्ये कॅमेरे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे हे मार्केटमध्ये मिळतात, त्यात शूटिंग होतंय. सामान्य माणसाला ते माहीत नसतंय. म्हणजे मागच्या एका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये याच लोकांनी अशाच प्रकारचं शूटिंग केलं होतं आणि आताचे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना नेऊन दाखवलं होतं की तुमचे शिवसेनेचे पदाधिकारी किती विकाऊ आहेत आणि ह्यांनी कसे कसे माझ्याकडून पैसे घेतले. म्हणजे त्यावेळेस त्यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी म्हणजे सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मॅनेज केलं होतं. काँग्रेसच्या लोकांनी काही लोकांनी पैसे घेतले होते, काही राष्ट्रवादीच्या लोकांनी घेतले होते, भाजपच्या लोकांनीही काही घेतले होते आणि शिवसेनेच्याही घेतले होते. आता मला इतर पक्षांचं त्यांनी काय केलं ते माहीत नाही, त्यांना कसं ब्लॅकमेल केलं की त्यांच्या कशा तक्रारी केल्या माहीत नाही, पण मग शिवसेनेचं माहित आहे. कारण ज्या तक्रारी झाल्या त्याच्यामध्ये फक्त दोन माणसं नव्हती. एक तर शरद पटेल, म्हणजे माझं नाव नव्हतं त्याच्यामध्ये, मी शरद पटेलनी पैसे नाही घेतलेले, आणि दुसरं नाव होतं शिवसेनेचे सुनील पटेल. या दोघांनी पैसे घेतलेले नाहीत. बाकीचे तुमचे हे जे प्रमुख कार्यकर्ते ते कसे विकत घेतले त्याचे पुरावे दिले गेले. आणि म्हणून यावेळेसही तोच प्रकार झाला. म्हणजे गेल्या आठ दिवसामध्ये अनेक लोकांना फोन केले. म्हणजे फोन करणं खरं तर यांना पाप आहे. म्हणजे यांच्याकडे जो जो फोन करील तो तो फोन रेकॉर्ड केला जातो आणि तो व्हायरल केला जातो, तो ब्लॅकमेलिंगसाठी वापरला जातो, योग्य माणसाला तो ऐकवला जातो. म्हणजे अक्षरशः फोन करणं हे यांना पाप आहे. गेल्या आठ दिवसात त्यांनी अनेकांना फोन केलेत आणि ते फोन सगळे अंगास येतील. म्हणजे खरं तर ज्या गोपनीय गोष्टी असतात, ज्या विश्वासाने बोललेल्या असतात, त्या कधीही लोकांना सांगायच्या नसतात, बाहेर लीक करायच्या नसतात, तर लोक आपल्यावर विश्वास ठेवत नाही. म्हणजे या निवडणुकीत त्यांना अनुभव आला असेल की मागच्या वेळी ज्या लोकांना फसवलं होतं ती लोक आता यांच्या आसपासही जाणार पैसे घ्यायला. ते नको, यांचे पैसेही नको, यांच्याशी संगतीही नको, यांच्याशी बोलणंही नको आणि यांना भेटणंही नको. पण बऱ्याच लोकांना अनुभव येणं बाकी आहे, कारण हा अनुभव पालघर जिल्ह्यातील काही लोकांना आहे. म्हणजे वाडा, जव्हार, मोखाडा, आमच्या विक्रमगड वगैरे इथल्या लोकांना तो अनुभव आहे की यांची पद्धत काय आहे. म्हणजे घाणेरडा अनुभव पहिल्यांदा जो कोणाला आला आणि अनेकांनी धडा घेतला ते म्हणजे विश्वनाथ पाटील. विश्वनाथ पाटलांना हे उमेदवार भेटायला गेले, पाया पडून आशीर्वाद मागितला, तुम्ही मला पाठिंबा द्या वगैरे सांगितलं. आता एवढं सगळं झाल्यानंतर म्हणजे आता विश्वनाथ पाटील सांगतात माझी भेटत नाही झाली, ते चुकीचं आहे. विश्वनाथ पाटील यांची भेट झाली, त्याचे पुरावेही व्हायरल झाले, कारण यांच्याकडे विश्वनाथ पाटलांना माहीत नसेल का हे पाया पडायला येतानाच कॅमेरा घेऊन येतात आणि कॅमेरे कुठे लावलेले असतात हे कोणाला समोरच्याला कळत नाही आणि समोरचा माणूस भरभरून बोलून जातो. विश्वनाथ पाटील भरभरून बोलले आणि त्यानंतर ते जे काय बोलले होते कपिल पाटलांबद्दल, या निवडणुकीबद्दल, प्रचाराबद्दल, उपमुख्यमंत्र्यांबद्दल, मुख्यमंत्र्यांबद्दल, या लोकांनी कसं फसवलं, काय केलं, त्या सगळ्या गोष्टी जाहीर भाषणातून चौका चौकात मांडल्या गेल्या. आणि तेव्हा लोकांच्या लक्षात आलं, अरे बापरे, विश्वनाथ पाटलांच्यासाठी जर एवढा मोठा ट्रॅप लावला जात असेल तर आपण तर चिल्लर आहोत. आणि त्याच्यानंतर लोक थोडीशी दूर व्हायला लागली. खरं तर विश्वनाथ पाटील यांनी त्यांना जेव्हा भेटायला बोलवलं, त्याच्याशी खुल्या मनाने गप्पा मारल्या, तर कुठेतरी त्यांचंही मन असेल की आपला कुणबी माणूस आहे, कुणबी माणसाला आपण सहकार्य केलं पाहिजे. मात्र भाषणं व्हायरल झाल्यानंतर विश्वनाथ पाटील ही मागे राहिले नाहीत. त्यांनी धडाधड मुलाखती द्यायला सुरुवात केली, अगदी कपिल पाटील यांची बाजू ठासून सांगायला सुरुवात केली. म्हणजे ज्या गोष्टी यांनी एकपट केल्या त्या गोष्टी विश्वनाथ पाटलांनी दसपट केल्या, म्हणजे यांनी यांच्या पायावर कुऱ्हाड मारली. मात्र त्या घटनेने एक सगळ्या कुणबी बांधवांना किंवा सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांना कळलं की यांना भेटणं हे पाप आहे किंवा यांच्याशी चर्चा करणं हा मूर्खपणा आहे, की हे डायरेक्ट जाहीर भाषणातून सांगून टाकतात. म्हणजे मागे एका पोलीस ऑफिसरने यांना तुरुंगातून सोडवण्यासाठी, जामीन मंजूर करण्यासाठी पैसे घेतले होते, पंचवीस लाख रुपये.
सुटका झाल्याबरोबर पत्रकार परिषद येऊन सांगितलं की यांनी माझ्याकडून पंचवीस लाख घेतले. त्या बिचाऱ्याची हालत एवढी वाईट झाली तर त्याचे डीसीपी, वाड्याचे पोलीस उपनिरीक्षक वगैरे यांच्यावर सगळ्यांना मोठं खापर फुटलं गेलं आणि त्याचे त्याचे पुरावे होते पंचवीस लाख घेतल्याचे. हल्ली सत्ययुग आलंय, प्रत्येक गोष्ट ही रेकॉर्ड होते, मोबाईलवर रेकॉर्ड होते, व्हिडिओ कॅमेऱ्यांमध्ये रेकॉर्ड होते. म्हणजे आपण मी जर बोललो की हे बोललोच नाही तर समोर दिसतंय तुम्ही बोलताय. त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर अनेकांचं राजकारण हे बर्बाद झालं, विश्वास उडाला. म्हणजे अनेक आता शिवसेनेचे पदाधिकारी सांगतात आम्हाला ही पदं नाही, आम्हाला इथे नाही, तिथे नाही. तर ऑलरेडी यांचं जे सगळे देवाणघेवाणचे व्यवहार जे होते ते त्यांच्या वरिष्ठांकडे पोहोचलेले आहेत. आणि म्हणून कुठलाही राजकीय पक्ष यांच्याकडे पैसे घ्यायला जाणार नाही. भोळी भाबडी माणसं जी जातील त्यांनी सावध राहायला हवं, कारण यांचा पराभव शंभर टक्के होणार आहे. म्हणजे त्याच्या बाबतीमध्ये तिल मात्र शंका नाही. पराभव झाल्यानंतर हे तुमच्या घरी पैसे घ्यायला येतील आणि त्यावेळेस तुमची बेइज्जत होईल चार चौघांमध्ये. म्हणून तुम्हाला सावध करण्यासाठीच सांगतोय की कुठल्याही उमेदवाराकडून यावेळेस पैसे घेऊ नका, कोणाशीही फोनवर काही बोलू नका. आणि त्याच क्षणाला ते व्हायरल होतंय. म्हणजे आता खऱ्याची दुनिया राहिलेली नाहीये. कोण विश्वासघात कधी करेल काहीही सांगता येत नाही. आमच्यासारखे लोक जे आहेत आम्ही पुढून वार करतो आणि ही लोक कायम लोकांच्या पाठीमागून वार करतात. आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी सावध राहावं, पैसे न घेता आपला विकास कोण करू शकेल, दिल्लीत जाऊन कोण आपला आवाज उठवू शकेल, दिल्लीत कोणाची पत असेल, पात्रता असेल, कोणाचं शिक्षण किती झालेले आहे, कोणावर किती गुन्हे दाखल आहेत, या सगळ्यांचा नीट अभ्यास करून तुम्ही मतदान करा. पैशाचा लोभ ठेवू नका, हे पैसे तुम्हाला महाग पडतील. आणि म्हणूनच सर्वांना विनंती आहे, यावेळेस सगळ्या मतदारांनी अगदी पैसे न घेता मतदान करावं ही विनंती.